कारखान्याला पैसे मंजूर झाले ते त्यांना द्यायचेच नाही आणि कारखाना चालू करून द्यायचा नाही. मी स्वतः बँकेची बैठक बोललो, अशोकराव होते.
मुख्यमंत्री मुख्यमंत्रीकडे पण.
हां, नाही, ते नंतर पहिल्यांदा बँकेची मिटिंग बोलवली. मुख्यमंत्र्याच्या बँकेची बैठक बोलवल्याच्या नंतर त्यांना विचारलं की शिरूरची केस कशी आहे? त्यांनी केस चांगली आहे, पैसे देता येईल का? हो म्हणजे देता येईल. म्हणजे नक्की? त्यांनी तुम्ही चिंताच करू नका, शिरूरपेक्षा जास्त अडचणीत असलेल्या 6 कारखान्यांना आम्ही पैसे दिले, इथं काहीच अडचण नाही. म्हणजे काहीच अडचण नाही म्हणता, पैसे का देत नाही? त्यांनी एक अडचण आहे. म्हणजे काय? ते म्हणजे राज्य सरकारने अडवले. म्हणजे पैसे आले, बँक तयार आहे, तुमचा ऊस तयार आहे, कारखाना चालवायची सगळी तयारी आहे आणि पैसे असताना पैसे देत नाही. शेवटी सत्ता ही लोकांना अडवण्यासाठी करायची असते तर त्यांचे संसार फुलवण्यासाठी करायची, आणि ते त्या ठिकाणी झालं. हे ज्यावेळी ऐकलं मी तर मी अशोकरावांना सांगितलं, चला मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊ. मी स्वतः त्यांच्यावर मुख्यमंत्री गेलो, त्यांना सांगितलं हे असं असं आहे, हे योग्य आहे का? त्याने अजिबात योग्य नाही. म्हणजे मग निकाल द्या, त्याच्यावरची स्थगिती उठवा, पैसे मोकळे करा. नाही म्हणजे माझी अडचण आहे. अरे म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री, राज्याचा अधिकार तुमचा, पैसे मंजूर झाले, दिले दिल्लीच्या सरकारने, तुम्हाला फक्त खाली फासायचे, त्याच्यात अडचण नाही. म्हणजे माझी फार अडचण आहे, तुम्ही समजून घ्या. अरे काय समजून घ्या, पैसे असताना घेतले, समजून काय घ्या. त्यांनी सांगितलं मला देणं शक्य नाही. माझ्या खात्री मला कळलं की यांना कोणतरी दम दिलेलं दिसतंय. आता दम देणारा कोण? मग असा आम्ही जर बघितलं की मुख्यमंत्र्याला कोणते दम दिलेलं दिसतंय, हे पैसे मंजूर करायचे नाही, खाली द्यायचे नाही. ते बिचारा आमचा एकनाथ, त्याला काय झालं कोणाचं, पण आपले शांत राहील. मला फक्त सांगितलं समजून घ्या.